नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप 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 स्वागत. झिमझिम झिमझिम पाऊस पडतोय, गरम गरम स्वीटकॉर्नची भेळ खाल्ली आहे का? चला तर मग भेळ करूयात. त्यासाठी घेतला आहे इथं मस्त मऊशीर शिजलेला 250 ग्रॅम स्वीट कॉर्न. वाव, हा सगळा कटोऱ्यामध्ये काढून घेऊयात. आता इथं चॉप केलेला एक कांदा छोटासा मध्यम आकाराचा, त्यामध्ये थोडीशी धुवून स्वच्छ कट करून घेतलेली कोथिंबीर, पाऊण चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता, मीठ चवीनुसार आणि चाट मसाला 1/4 चमचा आणि एक लिंबू मस्त असं पिळून घेतलं आहे. लिंबू पण फ्रेश आहे छान. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून सगळीकडे हा मसाला कोट झाला पाहिजे. वाव, मस्त. या पद्धतीने ही स्वीट कॉर्नची भेळ खूप चविष्ट लागते. एकदा जरूर ट्राय करा आणि एन्जॉय करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.